राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी नमस्कार रत्नाकर औसेकर चॅनल मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो मेवणे मेवणे मेवण्याचे पाहुणे हा क्या क्या है हगवाणींचे मेहणे सुपेकर पण सुपेकर म्हणतात मी दूरचा पाहुण्या मी मेवणार नाही आता काय देवाला माहिती म्हणून मी म्हणाल की मेवणे मेवणे मेवण्याचे पाहुणे आता या सुपेकरांचे एक मेवणे आहे बघा मित्रांनो म्हणून मी आजचं टायटल घेतलेलं आहे मुख्यमंत्री उघडा डोळे पहा नीट मुख्यमंत्री साहेब उघडा डोळे पहा नीट भ्रष्टाचाराचा आला विट ग्रह खात्यातला भ्रष्टाचार आहे बुडाखाली अंधार आहे आणि हा घरचा आहेर दिलेला आहे आमदार सुरेश साहेबांनी आता काय झालेलं माहिती का लांडगा आला लांडगा आला लांडगा आला असा अगवर्दा करतात सुरेश धस साहेब आणि शेवटी ते कुठं पुस होतं आणि ते कुठं मॅनेज होतात अशीही सुरेश धसावर टीका झाली संतोष देशमुख प्रकरणामध्ये म्हणून मनोज जरांगे नाराज झाले हे सुरेश धस मॅनेज झाले धनंजय मुंडेंना पण मित्रांनो आता आज सुरेश धसाने एक वेगळाच बॉम्ब टाकलाय त्यांनी सांगितलं की सुपेकरांनी आरोपीकडून तीनशे कोटी रुपये मागितलेत मित्रांनो आमदार सुरेश धस हा यांचा दावा आहे आणि कारागृह विभागात कार्यरत असताना अगवणींचे मेहुणे मिस्टर आयजी जालिंदर सुपेकर आज एवढा मोठा अधिकारी मित्रांनो पण माणसाला पैशाचा मोह पैशाचा मोह माणसाला किती स्तराला खाली येऊन पोहोच म्हणजे भ्रष्टाचाराचा स्तर किती खाली आलाय त्याचं उदाहरण म्हणजे जालिंदर सुपेकर आहेत असं सुरेश धस सांगतायत अंजली ते दमाणीने त्याचा वेगळाच आरोप केलेला आहे अंजली ते म्हणतात की वाल्मिकरणाला जी बीडच कारागृहामध्ये ठेवण्याचा अट्टहास जर कुणाचा होता तर तो, तो फक्त जालिंदर सुपेकरांचा होता कारण जालिंदर प्रभाव धनंजय मुंडेंचा किंवा अजितदादांचा किंवा ग्रह खात्याचा मग आता त्यांना माहिती आहे की आपल्या काल एक महत्वाची गोष्ट राजू शेट्टीने सांगितलेली आहे की हे अधिकारी जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत ते वरच्या वर्गाला खुश ठेवतात बरोबर आहे का नाही वरच्या वर्गाला खुश ठेवलं म्हणूनच निलेश चव्हाणला रिव्हॉल्वरचं लायसन पिस्तुलीच लायसन गृहमंत्री सतेज पाटलांनी मंजूर केलं कारण या जालिंदर सुपेकरांनी सतेज पाटलांना एवढं खुश ठेवलं होतं का मित्रांनो आता ही तार त्यांना रिव्हॉल्व्हर कुणी दिला इथंपर्यंत पर्यंत गेली डायरेक्ट त्या त्यावेळेचे तत्कालीन गृहमंत्री सतेज पाटील कोल्हापूरकर माझे मंत्री मित्रांनो आता शेवटी कसं असतंय चैन आहे आणि वारंवार चर्चा होतात की त्यातल्या त्याच पोलीस खात्यामध्ये क्रीम क्रीम पोस्ट मिळवण्यासाठी करोडोचे व्यवहार होतात लाखोंचे व्यवहार होतात काही देवेंद्र फडणवीसांना माहीत नाही गेल्या आठ आठ वर्षापासून जवळपास ते गृहमंत्री म्हणून काम करत आहेत आणि कोणाचे सरकार तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत फक्त तेवढं माग यांचं सोडलं तर मित्रांनो आघाडीचं सोडलं तर एक लक्षात घ्या देवेंद्र फडणवीसांना ही सगळी माहिती आहे देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितलेलं आहे मी कोणालाही सोडणार नाही फडणवीस साहेब तुम्हाला हात जोडून सर्व महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेची विनंती आहे या भ्रष्टाचारात टायरात घ्या आता एकदा खऱ्या अर्थानं क्लीन करा हे खात त्या अर्थानं खऱ्या अर्थाने क्लीन केल्याशिवाय इथल्या महिलांच्या आत्महत्या थांबणार नाहीत मुलीवरचे अत्याचार थांबणार नाहीत ना खंडणीचं प्रकरण थांबणार नाहीत तर खंडणी म्हणले की नाव आहे तर वाल्मी कराड आणि वाल्मी कराड साहेब मी जे माझ्या टाटेमध्ये लिहिले की हा येणारा उद्या पुढचा महाराष्ट्राचा भावी गृहमंत्री हे मी जबाबदारीने बोलतो कारण या वाल्मिक कराडला वाचवण्याचं काम कोण करायलाय कारण वाल्मिक कराड जर मकोकामधून बाहेर आला तर धनंजय मुंडेंचे मंत्रिपदाचे मार्ग मोकळे होते धनंजय मुंडे पुन्हा पुन्हा मी येणार बरोबर आहे की धनंजय मुंडे नामदार बनणार वाल्मिक कराड आमदार बनणार तो भाजपत प्रवेश करणार धनंजय मुंडे सुद्धा भाजपत प्रवेश करतील काही सांगता येत नाही काय हे राजकारण आहे मित्रांनो या राजकारणात कुणी कुणाचा कायमचा दोस्त नसतो आणि कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो मित्रांनो मला आजच आत्ताच एक फोन आला रत्नागिरी येऊन एका माझी सुभेदाराचा ज्यांनी आपल्या देशासाठी रक्षणासाठी आपल्या आयुष्याचे पंचवीस तीस वर्ष खर्च केलेले अशा सुभेदार मिस्टर श्री कुडेकर त्या कुडेकरांनी मला अशा भावना व्यक्त केल्या ते सांगितले की दादा आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातले आहोत रत्नागिरी पासून जवळ एक दोन पाच किलोमीटर माझं गाव आहे माझ्या गावामध्ये हा गावा सकाळचा भोंगा दररोज वाचतो आम्ही स्क्रीनवर दाखवतो कुडेकर साहेब धन्यवाद तुम्हाला अख्खं गाव हा सकाळचा भोंगा पाहत रत्नागिरी आता मी मराठवाड्यातला ऑफिस पुण्याला लातूरला स्टुडिओ पण हे पाहत जातं कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात हे मित्रांनो हे तुमचं प्रेम आहे कारण सगळ्यांना वाटतं की आपण खरं बोलतो आणि आपण शपथ घेतलेली आहे की सकाळचा भोंगा कधीही खोटं बोलायचं नाही मित्रांनो जे दिसतं ते बोलायचं परिणामाची पर्वा नाही करणार कारण मित्रांनो आपण जे काही बोलणार सगळं बाय प्रूफ बोलणार आणि सगळ्यात महत्वाचं जे मला काल जाणवलं की यामध्ये वाल्मिककरांना वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न हा उच्च स्तरावर व्हायला लागलेला आहे का शंका आली ती मित्रांनो शंका आलेली आहे आणि जर यामध्ये वाल्मिक कराड अबकोकामधून बाहेर आला तर ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांचं हे अपयश असेल मित्रांनो मको कारण मकोका हा संघटित गुन्हेगारीचा कायदा आहे कायद्याच्या भाषेतल्या अज्ञान माणसांना आम्हाला समजत वकिलांना का नाही समजत मित्रांनो कुठंतरी पाणी मूर्त आहे कुठंतरी ह्या भ्रष्टाचाराना पाठीशी घातलं जात आहे कुठंतरी हागवणे परिवारासारख्या परिवाराला क्रूर कर्मा परिवार सगळेच घरातले लफडेबाज करिश्मा लफडेबाज तो सुशांक लफडेबाज सुशील लफडेबाज बाप लफडेबाज माय लफडेबाज आखा परिवार लफडेबाज म्हणजे आगवाने परिवार त्या गोडेकरांनी तर फार वेगळी प्रतिक्रिया आता दिलेली आहे मला अतिशय भयानक त्यांनी ते सांगितले की आता मला असं वाटायला लागले म्हणले की पुन्हा एकदा माझ्या मला फौजीत जाऊन काहीतरी चमत्कार करून स्ट्राईक करा इतकी तीव्र प्रतिक्रिया लोकांच्या या हुंडाबळीच्या बाबतीत रुपा रुपा आहे रुपाल ते चाकणकरांना पदावरून काढा म्हणून ही वारंवार विनंती केली जाते पण रुपाल ते चाकणकरांना पदावरून काढणार नाहीत एवढं निगरघट्ट हे सरकार आहे कारण नाक कापलं तरी आमच्या अजून दोन भूक शिल्लक आहेत म्हणणाऱ्यातले हे भ्रष्टाचारी लोक आहेत मित्रांनो फार गंभीर आरोप सुरेश धसांनी केलेला आहे घरचा आहेर मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे सुरेशदास साहेब सांगतात की जालिंदर सोपेकर हे लाख रुपयाचा चेक घेतात पन्नास हजाराचा मोबाईल भेट घेतात आणि अधिकाऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत की जेल मधून आरोपीकडून तीनशे कोटी रुपये मित्रांनो तीनशे कोटी म्हणजे कसे लिहायचे हे सुद्धा आम्हाला समजत नाही तीनशे कोटीच्या वर किती शून्य असतात वर हे सुद्धा आपल्याला कळत नाही एवढे आपण मध्यम पण तीनशे कोटी मागण्याचं धाडस यांनी केलं असा गंभीर के आरोप सुरेश दसांनी केलेला आहे मी तर म्हणतो सुरेश दासांची दाबूला चौकशी करा होय सुरेश दासावर काही कमी आरोप नाहीयेत सुरेश दसांकडून चौकशी करा सुरेदासांना विचारा की हे तुम्ही आरोप कोणत्या बेसवर केले गृहमंत्र्यावर केले मुख्यमंत्र्यांवर केले जालिंदर सुपेकरांवर केले आणि घरचा आहेर दिलाय मुख्यमंत्र्यांना तीनशे कोटी रुपये मागितले असा दावा केलाय आष्टी नगर इथे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी होती आणि गोपीनाथराव मुंडे खरं त्यावेळेस आकाशवाणी केली असेल काय म्हणाले असतील मुंडे साहेब काय बोलता धस आओ तुम्ही भाजपचाच पक्षाचे आमदार तुम्हाला देवेंद्रजीने एवढं मोठ केलं सुरेश धस या महाराष्ट्रातली संघटित गुन्हेगारी मोडून काढण्याचं काम या गोपीनाथ मुंडेने न केलेलं आहे आणि ना झकणार वा नाही वाकणार नाही अशी भाषा त्या मुंडे साहेबांची एक करारी बाना होता मुंडे साहेबांचा मुंडे साहेब सुद्धा वरून धय रडत असतील मुंडे साहेब म्हणत असतील की सुरेधस तुम्ही अगदी खरं बोलतायत या ग्रह खात्याला वाळवी लागलेली वाळवी भ्रष्टाचाराची काल राजू शेट्टींनी सांगितलं की कालचाच एका नांदेडच्या एका कारागृहातला भाकरीचा फोटो व्हायरल झालेला आहे मित्रांनो ते फोटो पाहून ती भाकरी कैद्यांना कशी खाऊ घातली जाते अहो कैदी ठीक आहे ते गुन्हेगार आहेत पण सरकारचं एक धोरण आहे की कैद्यांना मारायचं नाही आणि कैद्यांना जगू द्यायचं नाही म्हणून त्यांना सडलेले डाळी तुटलेल्या उंदरानं कुरतडलेल्या चपला धोक पडलेल्या अंडरवेअर अन्नधान्यामध्ये भ्रष्टाचार त्यांच्या जी किरणा स्टेशनरी त्यांची खरेदी केली जाते त्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला जातो असा जाहीर आरोप राजू शेट्टी करतायत वारंवार करतायत राजू शेट्टीने मुख्यमंत्र्यांच्या जे प्रधान सचिव आहेत त्यांना भेट घेऊन हे सगळी कागदपत्र दिली त्यांनी त्यांना एक महिन्याचा वेळ मागितला आणि जालिंदर सुपेकरांची ताबडतोब खाली, आले खाली में आली खालची पोस्ट मिळाली जालिंदर सुपेकर आता त्यांची चौकशी सुरू आहे हो आता आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलंय की जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्ता यांच्या कार्यकाळामध्ये ज्या काही सहाशे बंदुकांचे पिस्तुलाचे लायसन दिले याची सगळ्यांची चौकशी करा कोणत्या कारणाने दिली त्यांचे ऍड्रेसेस काय आहे आणि यात भ्रष्टाचार किती झाला तसं तर सहा हजार रिव्हॉल्व्हर वाटण्यात आले सहा हजार यापैकी किती वरनी किनाच कुणाचे किती लोकांची खून झालेली आहे याला जबाबदार कोण आहे म्हणून मुख्यमंत्री साहेब लहान तोंडी घास घेतोय म्हणून म्हणतोय की मुख्यमंत्री साहेब उघडा डोळे पहा नीट या भ्रष्टाचाराने लावली महाराष्ट्राची वाट वीट काय म्हणायचे म्हणा एवढी भयानक परिस्थिती आहे वाल्मिक कराड जर जेल मधून बाहेर सुटला मी सांगतोय गृह खात्याचा अपयश आहे पोलिसांचा अपयश आहे सरकारी वकिलांचं अपयश आहे हगवाने परिवार जर मुक्त झाला जामीनवर बाहेर आला तर हे पोलिसांचा अपयश आहे ग्रह खात्याचा अपयश आहे मुख्यमंत्र्यांचं अजितदादांचं सगळ्यांचं अपयश आहे म्हणजे मग तर हे गुन्हेगार एवढे मोकाट सुटतील अहो बिहार काय तालिबानपेक्षा भयंकर बत्तर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल मित्रांनो म्हणून कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी आता कडक भूमिकेत आलं पाहिजे सावध झालं आम्ही दररोज मुख्यमंत्र्यांची कौतुक करतो की खरंच मुख्यमंत्री त्या स्टेजला आता आलेले आहेत की त्यांनी सांगितले की मी कोणाचीही गाय करणार नाही बिलकुल करू नका अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला बहुमतानं या खुर्चीत बसवलेल्या मुख्यमंत्री साहेब कळकळीची विनंती आहे तुम्ही जातीने या प्रकरणात लक्ष घाला दररोज हुंडाबळीचे प्रकरण बाहेर दररोज कुठं कधी आळा बसणार सोलापूरचं प्रकरण झालं की नांदेडचं नांदेडचं झालं की परभणीचे परभणीत झालं की लातूरचं आहेत एवढी भयानक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि याच्यातून ज्या शॉकिंग न्यूज आहेत आगवणे परिवार जामीनवर सुटू शकतो वाल्मिक कराड जामीनवर सुटू शकतो ठीक आहे सोडून टाका वाल्मिक कराडला वाल्मिक कराडला सोडून टाका धनंजय मुंडेंना मुख्यमंत्री करा आणि वाल्मीकरांडला गृहमंत्री करा महाराष्ट्राचं काय व्हायचं ते होऊ द्या खर तर सलमाननं भाजप घ्यायला पाहिजे वाल्मिक कराड एवढा चांगला माणूस तुम्हाला कुठे मिळायला बसला करोड दोन दोन हजार कोटीचा मालक आहे सुल्ल घडणार ह्या घटना आहेत मित्रांनो अतिशय गंभीर आरोप केले आहेत आणि सुरे धस याही उपयोग सांगताय की भविष्यात हगवने कुटुंब जामिनावर जर सुटला तर आष्टी मतदारसंघात एक गाडी आणि कौठ कौठ म्हणजे एक फळ आहे जे दगडासारखं असतं कौठ आता कोणीकड का कोणत्या भाषेत कोणीकड कोणत्या एरियात काय म्हणतात माहिती पण कौठ नावाचं एक फळ आहे त्या कवठाची चटणी असते कवठाची आमटी असते ते कवठ सूरे धस म्हणतात एक गाडी कवठ भरलेली गाडी तयार ठेवा बाहेर आली तर त्यांना त्या कवठानं मारा हे सूर्यधसांचं वाक्य मित्रांनो सूर्यधस म्हणतात की ह्यांना टोमाटो हो, मारून काय फायदा ना नाही ह्यांना कवठा मारा एवढी खालच्या स्तराला हे लोक आलेले आहेत मित्रांनो आणि तीनशे कोटी रुपयाची मागणी जालिंदर सोपेकरांनी केलेली आहे कैज्यांकडे तीनशे कोटी अरे बाप तर कैद्यांकडं तीनशे कोटी तर भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांकडे किती कोटी मंत्र्यांकडं किती कोटी मित्रांनो कोटीचा हिशोब आपणच करायचंय म्हणून मी म्हणतो ना मेवणे मेवण्यांचे पाहुणे या सगळ्यांच्या आता चौकशा होणार आहेत त्यामुळं आता याच्यातून काय काय अर्थकारण होणार आहे याच्यातून सुरेश धस खरच आपल्या भूमिकेवर स्टँड राहणार का, का पुन्हा संतोष देशमुख प्रकरणात जसं त्यांनी कच कुचकामी भूमिका घेतली आणि नंतर बोलती बंद झाली तसं दस सुरेश धसाने मॅनेज होऊ नये आता म्हणून अंजली ते सुरेश सूर्यदसावर विश्वास नाही कारण सुरेश दस कधी काय बोलतील आणि कधी मॅनेज होतील कधी शस्त्र मॅन करून ठेवतील काही सांगता येत नाही असा अविश्वास सूर्यदसावर मनोज दादा जरांगेने दाखवलेला म्हणून या महाराष्ट्राला जी भ्रष्टाचार नावाची कीड आहे ही ग्रह खात्याची सुरुवात आहे अतिशय वाईट परिस्थितीत सांगितले की हे जी अजून एक प्रकरण काल राजू शेट्टीने सांगितलं माझं राजू शेट्टीशी फोनवर बोलणं झालं राजू शेट्टीनी मला सांगितलं की दादा तुम्हाला काय सांगायचंय की परवाची एक ऑर्डर आहे एकोणीस एक तारखेला माल त्या जेलमध्ये सप्लाय झाला मागणी पत्र आलं एकवीस तारखेला ऑर्डर निघाली आधी माल मग मागणी पत्र आणि त्यानंतर ऑर्डर वा उलटा चोर कोतवाल कोडाटे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये म्हणून तुम्ही राजू शेट्टींचं हे जे मागणं आहे राजू शेट्टींचं हे आंदोलन आहे राजू शेट्टींच्या ज्या भूमिका आहेत याकडं मुख्यमंत्र्यांनी कृपया दुर्लक्ष करू नये कारण सरकार जे काही निधी देत हे कैद्यांच्या आरोग्यासाठी देतं त्यांच्या खानपानासाठी देतं त्यांना स्टेशनरीसाठी देतं त्याच्यामध्ये भ्रष्टाचार अरे आधी आधी ते कैदे अर्धे मेलेले आहेत त्यांचं अर्ध जीवन मेलेलं आहे आता जे काय जीवन आहे पण त्यांना कमीत कमी अरे म्हणून सुन्न करणाऱ्या घटनाकार राजू शेट्टीने सांगितलं की एवढी भयानक परिस्थिती आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी जातीनं यामध्ये लक्ष घालावं आणि हे हगवणे परिवार जामीनवर सुटणार नाही याची तजबीज मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे अजितदादा तुमच्या हाताने ते हुंड्याची चावी दिलेली आहे फॉर्च्युनर गाडीची त्यामुळे तुमच्यावरच जबाबदारी आहे त्यामुळं तुम्हाला हात झटकून नाही पाळता येणार तुम्ही त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि असे सहाशे रिव्हॉल्वर्स दोन वर्षात या अमिताभ गुप्ता आणि जालिंद्र सुपेकरांनी कसे खिरापती वाटल्यासारख्या ह्या पचलन बंदुका वाटल्या आणि किती लोकांचे खून आणि मुडदे पडले याचा हिशोब जरा काळा आता सर्वांना मला काल तर पार्कमध्ये फिरताना अनेक ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की म्हणजे दादा तुम्ही बोमलून काही फायदा नाही त्यांना बोमलून हा शब्द वापरला मित्रांनो मला लाज वाटली तो काय म्हणाला तुम्ही बोमलून बेटा काही फायदा नाही ऐंशी वर्षाचे ते ग्रस्त होते फाटीत तेपट फिरत होते त्यांनी स्पष्ट सांगितलं काय सांगायचं म्हणजे पत्रकार तुम्ही काय कलाकार जे काय तुम्ही युट्यूबर जे काय असताल तुम्ही बोमलून काही फायदा नाही हे गेंड्याच्या कातडीचं सरकार म्हणजे एवढी सरकारबद्दल लोकांमध्ये राग निर्माण व्हायला आणि कदाचित मग माझा अंदाज आहे याचा राग येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये हे लोक काढतील येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये काढतील आणि जेवढं घवघवीत यश त्यांना विधानसभेत महायुतीला मिळालं तेवढं मिळणार नाही असं माझा ठाम दावा आहे जर निवडणुकीच्या अगोदर वाल्मिक करार सुटला जर निवडणुकीच्या आधी आगवणी सुटला तर लक्षात घ्या अनेक महानगरपालिका भाजपच्या हातातून जाऊ शकतात ज्यामध्ये मुंबई सुद्धा आहे लोकांमध्ये राग आहे कारण शेवटी मांजर किती जरी डोळे झाकून दूध पित असलं तर सगळं जग पाहायला लागलेलं आहे त्यामुळं मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती आहे की उघडा डोळे पहा नीट भ्रष्टाचाराचा आलाय का वीट तुम्हाला आलाय का प्रेक्षकांना वीट तुम्हाला आलाय का माझ्या सबस्क्रायबरांना वीट तुम्हाला आलाय का त्या चौदा करोड जनतेला वीट जरूर कमेंट्स लिहा त्या कमेंट्स दखल मी उद्याच्या कार्यक्रमात नक्की घेईल धन्यवाद सकाळचा भोंगा पाहत राहा रत्नाकाराव सेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा धन्यवाद आवाजाचा बादशाह रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर अवसेकर यूट्यूब चॅनल